अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र,
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र,
तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र,
तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र.
तया आठवीता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
श्री ज्ञानेशो भगवान विष्णू,
श्री ज्ञानेशो भगवान विष्णू,
निवृत्तिर्भगवान
निवृत्तिर्भगवान
सोपानो भगवान ब्रह्मा,
सोपानो भगवान ब्रह्मा,
मुक्ताख्या ब्रह्मचित्कला,
मुक्ताख्या ब्रह्मचित्कला.
आनंदकंद भगवान पंढरीनाथ, श्री भगवती माता रुक्मिणी, श्री राम भक्त हनुमानजी, परमपूज्य प्रातस्मरणीय शांती ब्रह्म भगवान बाबा, ब्रह्मलीन वैराग्यमूर्ती श्री भक्तराज महाराज तथा आज आपण ज्या वास्तूमध्ये ही प्रवचन सेवा करणार आहोत ते परमपूज्य श्री गुलाबराव महाराज. त्यानंतर हे जे स्थान आहे या स्थानाला वारकरी संप्रदायाच्या जीवनात अनन्यसाधारण असं महत्त्व असलेलं हे स्थान अलंकापूर नगरी, समाधिस्थ ज्ञानोबारायांची ही नगरी. आणि किम निमित्त ही प्रवचन सेवा आहे तर गत 21 महिन्यापासून, म्हणजे गत 21 महिने असे सलग 21 महिने त्याचा इतिहास नाही, त्याच्या पाठीमागं जे आहे जवळजवळ 2018-19 पासून चालू असलेला हा उपक्रम. तर सगळ्यात सुरुवातीला 8 महिने झालेली ज्ञानेश्वरी प्रवचन सेवा, त्यानंतर परत 2 वेळा चातुर्मास्य चातुर्मास्य अशी घडलेली प्रवचन सेवा, आणि त्याच्यानंतर 5 महिने म्हणजे आता 5 महिने नित्य सध्या चालू असलेली ही प्रवचन सेवा आणि त्याच्या सांगतेत असणारं हे पसायदानाची प्रवचनरूपी सेवा. 21 महिन्यापर्यंत आपण ज्यांच्या श्रीमुखातून नित्यानं या सर्व ज्ञानामृताचं प्राशन करत होतो. आणि मग 21 महिने जे आहे एक वेगळं ते कुटुंब बनलेलं आहे. पण थोडा विचार पुढं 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 जाता जाता माझ्यानंतर एक लक्षात आलं की आपण नित्यानं जी ज्ञानेश्वरी ऐकत होतो तर त्यावेळेस आपला भाव असा होता की ज्ञानोबाराय सांगतात आणि समोर त्यांच्या जसे श्रोते बसलेत तसे हे सगळे श्रोते, पण हा फक्त आपल्याला ज्ञानोबारायांचा वाचनाचाच अनुभव आला. ज्ञानोबारायांकडे काय फक्त वाङ्मयच आहे का? ज्ञानोबारायांच्या इतरही काही शक्ती आहेत, मग त्या शक्तीचा परिचय आपल्याला कधी व्हावा? ज्ञानोबारायांचा जो परिचय आहे तो काही काही लोकांना जो आहे तो वाङ्मयापेक्षा कमी, पण इतर या गोष्टीनं थोडा जास्त परिचय झाला होता. त्याही काळात जे आहे ज्ञानोबारायांना त्यानंतर जी प्रसिद्धी आहे किंवा त्यानंतर जी मान्यता आहे ती त्या लोकांचीही झाली जे अगोदर त्यांना मानत नव्हते. तशातलाच एक प्रकार आहे की ज्ञानोबारायांनी रेडासुद्धा वदवला होता. मग म्हणलं आता हे कदाचित बाबांच्या मनात आला असेल की हे प्रॅक्टिकल आपण इथंच करून दाखवू ना. जसं त्या रेड्याचं नाव ज्ञानदेव होतं तसं ह्याही रेड्याचं नाव ज्ञानदेवच आहे. आणि मग त्या माध्यमातून बाबांना असं वाटलं असेल की जे पसायदान जे आहे ते माझ्याकडून त्यांनी सेवा करण्याचं त्यांच्या मनात आलं. आणि प्रत्येकाला आता वाटायला लागलं की ही ज्ञानेश्वरी आपण उघडावी, ही वाचावी. आणि ज्ञानेश्वरी का वाचावी तर तुम्हाला सगळ्यात पहिले आजचं एक कारण सांगतो की जसं ज्ञानोबारायांनी हे पसायदान सद्गुरुनाथांकडे मागितलं तसं आपल्यालाही त्यांच्याकडे ते मागता यावं म्हणून ज्ञानेश्वरी वाचावी. पसायदान जर मागायचं असेल तर ज्ञानेश्वरी जी आहे ती आपल्याला आपल्या हृदयाशी धरावं लागेल, त्याशिवाय पसायदान जे आहे ते मागण्याचा अधिकारच प्राप्त होत नाही. कारण सगळ्यात सुरुवातीला जे आहे, आता आपण सगळ्यात सुरुवातीला या ज्या पसायदानाच्या 9 ओव्या आहेत, आपल्याकडे नित्यानं एकही दिवस असा व्हायचा नाही की संगीताचा विषय यावा आणि भक्तीची आठवण नाही व्हावी. तर आज ती योगायोगानं उपलब्ध आहे. आपण सगळ्यात अगोदर एकदा तिच्या आवाजात पसायदान ऐकूया आणि मग जसं माझ्या बुद्धीला जमेल तसं थोडासा त्याच्यावर विस्तार करूया.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोणी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. दुरितांचे तिमिर जावो, विश्वस्वधर्म सुरे पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जावात. वर्षत सकळ मंडळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे. चंद्रमे जे लांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे हो तू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणी तिही लोकी, भजिजो आदिपुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये, दृष्टादृष्ट विजये होवावे जी. येथ म्हणे श्री विश्वेश्वराओ, हा होईल दान पसावो. येणे वले ज्ञानदेवो सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला. ओम शांती शांती शांती.
नित्यानं जे भक्तीची बाबा आठवण करायचे ते नेमकं कशामुळं करायचे हे आता काही वेगळ्या शब्दात सांगायची आवश्यकता राहिलेली नाही. तर ज्ञानेश्वरीच्या सगळ्यात शेवटमध्ये ज्याला उपसंहार म्हणू आपण, तर उपसंहारात हे 9 ओवीमध्ये श्री ज्ञानोबारायांनी हे पसायदान आपल्या सद्गुरुनाथांकडे मागितलेलं आहे. एखादी जी मागणी असते ती नेमकी त्या मागणीचा उदय कुठं होतो? आपण व्यावहारिक जीवनात सुद्धा एखादी गोष्ट जेव्हा कोणाला काही मागतो तर त्या मागण्याच्या पाठीमागे जर आपण कधी थोडा विचार केला तर एक तर सगळ्यात अगोदर त्या गोष्टीची आपल्याला गरज पाहिजे आणि ती गोष्ट आपल्याला प्राप्त नसावी. त्या जर दोन गोष्टी असल्या तर त्याच वेळेस माणसाची मागणी तिथून निर्माण होते. मागणीच्या पाठीमागं जे मानसशास्त्र आहे त्याच्या सगळ्या जरी कारणाचा आपण विचार नाही केला तरी एवढे दोन कारण त्याच्यातले महत्त्वाचे कारण आहे. आपल्याला ती गोष्ट एक तर गरजेची असावी आणि ती आपल्याला प्राप्त नसावी तरच ती मागणी असते. व्यावहारिक जीवनात अशी कितीतरी आपल्याला उदाहरण घेता येतील. पण ज्ञानोबारायांचं हे जे जीवन आहे हे अशा कोणत्या गोष्टीत असेल असं आपल्याला कसं वाटू शकतं की आता ते पसायदान मागतायत आणि त्या मागण्याच्या वेळेस ज्ञानोबारायांच्या जीवनात कोणत्या गोष्टीची कमतरता आहे, कशाची तरी गरज आहे आणि त्याच्यातून आता ते प्राप्त नसलेली वस्तू त्यांच्याकडे मागतायत, असं कसं होऊ शकतं? ज्ञानोबारायांना अशी कोणती गोष्ट नाहीच आहे की त्यांनी जीवनात असं काहीतरी मागावं. मग या गोष्टीच्या पाठीमागं नेमका काय असं काय आहे की ज्ञानोबारायांना असं काय वाटलं असेल की त्याच्यामुळे ज्ञानोबारायांनी एक वेगळ्या काही नऊ ओव्याची अशी रचना केली ज्ञानेश्वरीच्या शेवटी शेवटी, आणि ते पसायदान जे आहे ते सद्गुरुनाथांच्या समोर उपस्थित केलेलं आहे. ज्ञानोबारायांचं जर आपण सामर्थ्य बघितलं तर ते सामर्थ्य एवढं होतं ज्ञानोबारायांचं की नुसतं ती असं नाही की एखादा जीव आहे त्याच्यावर सामर्थ्य आहे, तर जी अचल वस्तू आहे, जी चेतन नाही, जी जड वस्तू आहे त्याच्यावर सुद्धा ज्ञानोबाराय आपली सत्ता गाजवू शकत होते. आणि